शेवटपर्यंत पाहा. दोन महत्त्वपूर्ण अपडेट. एक, राज्यातील शाळांना अनुदान टप्पा वाढबाबत मंत्रिमंडळ प्रस्ताव, महत्त्वपूर्ण पत्र निर्गमित. दुसरे अपडेट आहे कर्मचाऱ्यांना टॅक्सबाबत दिलासा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शाळांना अनुदान टप्पा वाढबाबत पत्र तसेच टॅक्सबाबत कर्मचाऱ्यांना दिलासा. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 25 जुलै 2024. विषय अनुदानाचा वाढीव टप्पा मंजूर करणे व इतर विषयाबाबतचा मंत्रिमंडळाचा प्रस्ताव. यापूर्वी अनुदानाच्या विविध टप्प्यावर वेतन अनुदान घेत असलेल्या राज्यातील खाजगी अंशतः अनुदानित शाळा तुकड्यावरील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना अनुदानाचा पुढील टप्पा मंजूर करणे व अन्य विषयाबाबतचा मंत्रिमंडळ टिपणीस मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव वित्त विभागास अभिप्रायार्थ सादर करण्यात आला असता वित्त विभागाने काही मुद्दे उपस्थित केले असून याबाबतची माहिती घेऊन प्रस्ताव फेरसादर करण्याबाबत सूचित केले आहे. वित्त विभागाने उपस्थित केलेल्या मुद्द्याच्या अनुषंगाने सविस्तर चर्चा करण्यासाठी शिक्षण संचालक प्राथमिक व शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक यांच्या कार्यालयातील संबंधित अधिकारी यांच्यासह आपण गुरुवार दिनांक 25/7/2024 रोजी सकाळी 11:30 वाजता उपसचिव श्री सावंत यांच्या दालनात उपस्थित राहावे ही विनंती. पत्र पाहूया. 23 जुलै 2024चं महत्त्वपूर्ण महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण क्रीडा विभागाचं महत्त्वपूर्ण परिपत्रक. अनुदानाचा वाढीव टप्पा मंजूर करण्याबाबत मंत्रिमंडळाचा प्रस्ताव बाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक, तिथून डाउनलोड करू शकता. दुसरी अपडेट आहे टॅक्सबाबत. केंद्र सरकारकडून इन्कम टॅक्स संदर्भात मोठी घोषणा. नवीन प्रणालीसह 75% रिबेट टॅक्स संदर्भात कर्मचाऱ्यांना दिलासा. केंद्र सरकारने मध्यमवर्गीय नोकरदारांना मोठे गिफ्ट दिले आहे. इन्कम टॅक्स संदर्भात केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज मोठी घोषणा केली आहे. 23 जुलै रोजी झालेल्या अर्थसंकल्पात नवीन कर प्रणाली सोबतच स्टँडर्ड डिडक्शनद्वारे करदात्यांना दिलासा दिलेला आहे. 3 लाखापर्यंत करमुक्त, तर मग 7 लाखापर्यंत उत्पन्न असेल तर 5% टॅक्स द्यावा लागणार आहे. पाहूया सविस्तर माहिती. न्यू इन्कम टॅक्स स्लॅब, नवीन कर प्रणाली. नवीन टॅक्स प्रणालीनुसार 3 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर कर आकारणी केली जाणार नाही. 3 ते 7 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर 5% कर, सेक्शन 87 अंतर्गत टॅक्स रिबेट उपलब्ध. 7 ते 10 लाखापर्यंत उत्पन्नावर 10% कर, सेक्शन 87 अंतर्गत 7 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर टॅक्स रिबेट उपलब्ध. 10 ते 12 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर 15% कर, 12 ते 15% लाखापर्यंतच्या उत्पन्नावर 20% कर, 15 लाखावरील उत्पन्नावर 30% कर. 87A अंतर्गत 75,000 रुपये टॅक्स रिबेट मिळणार आहे. नवीन कर प्रणालीनुसार 7 लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नावर कोणताही कर भरावा लागणार नाही. इन्कम टॅक्स स्लॅबच्या संख्या 6वरून 5वर आणण्याची घोषणा करण्यात आली होती. पूर्वी 9 लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नावर केवळ 45,000 रुपयाऐवजी 15,000 रुपये, तर 15 लाखाच्या वार्षिक उत्पन्नावर 1.05 लाख रुपये आयकर भरावा लागे. सध्या असलेली नवी कर प्रणाली 0 ते 3 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर 0%, 3 ते 6 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर 5% कर, 6 ते 9 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर 10% कर, 9 ते 15 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर 20% कर, 15 लाखापेक्षा जास्त उत्पन्नावर 20-30% कर. स्टँडर्ड डिडक्शन बेनिफिट्स आता 7 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर टॅक्स बसणार नाही. मात्र 7 लाखापर्यंतचे उत्पन्न टॅक्स फ्री असले तरी 3 लाखापासून टॅक्स स्लॅबची ही घोषणा झाली आहे. जर तुमचे उत्पन्न 7 लाखाच्या आत असेल तुमचे तर उत्पन्न करमुक्त असेल, म्हणजे 3 लाखापासूनच्या उत्पन्नावर 5% टॅक्स लावण्यात आला आहे. पण नवीन कर प्रणालीमध्ये 75,000 रुपयाच्या वजावटीचा स्टँडर्ड डिडक्शन समावेश करण्यात आला आहे. उदाहरणार्थ, जर तुमचे उत्पन्न 7 लाखाच्या आत असेल तर तुमचे उत्पन्न करमुक्त असेल, पण एखाद्याचे उत्पन्न 7,50,000 असेल तर 7,50,000 मधून 3 लाखापर्यंत करमुक्त उत्पन्न वजा होईल आणि उर्वरित 4,50,000 5% कर द्यावा लागेल, पण बसणाऱ्या टॅक्ससाठी 75,000 रुपये सूट मिळेल.